धृतराष्ट्राला 100 मुलं होती की 102? कर्णाचा जन्म कसा झाला? पांडूला स्त्री स्पर्श होताच त्याचा अंत का होणार होता? मग पांडवांचा जन्म कसा झाला? या 4 प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. महर्षी व्यासांना अंबिकेपासून जो पुत्र झाला तो म्हणजे धृतराष्ट्र. हा अत्यंत बलवान होता. व्यास महर्षींना अंबालिकेपासून पांडू नावाचा पुत्र झाला, जो धनुर्विद्येमध्ये पारंगत होता. आणि व्यासांना दासीपासून जो पुत्र झाला तो विदुर, जो तत्वज्ञानात श्रेष्ठ होता. भगवान श्रीकृष्णाला वंदन करत कमेंटमध्ये जय हरी लिहून जाणून घेऊ पहिल्या प्रश्नाचं उत्तर. धृतराष्ट्राला 100 मुलं होती की 102? धृतराष्ट्राला जन्मापासूनच दृष्टी नव्हती. गांधार देशाचा राजा सुबल याची कन्या गांधारी. धृतराष्ट्राचा विवाह गांधारीशी झाला. आपल्या पतीला दिसत नाही म्हणून या पतिव्रता स्त्रीने आयुष्यभर आपल्या डोळ्याला पट्टी बांधून जगायचं ठरवलं. या दोघांना एकूण 100 पुत्र झाले, पण हे 100 सोडून धृतराष्ट्र आणि गांधारीला एक कन्या झाली. हिचं नाव दुश्शला, म्हणजे एकूण 101. आपण असं का बरं म्हटलं की धृतराष्ट्राची एकूण 102 मुलं? याचं कारण असं की गांधारीच्या पोटात दुश्शला असताना एका स्त्रीने धृतराष्ट्राची सेवा केली. दोघांमध्ये जवळीक निर्माण झाली. हिच्यापासून धृतराष्ट्राला युयुत्सु नावाचा पुत्र झाला. अशी धृतराष्ट्राची एकूण 102 मुलं. कथा आवडत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. इकडे पांडुराजाचा विवाह कुंतीसोबत झाला. कुंतीचं मूळ नाव पृथा. पृथा ही खरं तर शूर नावाच्या राजाची मुलगी. या राजाचा आतेभाऊ कुंतीभोज. हा कुंतीभोज निपुत्रिक असल्यामुळे शूर राजाने आपली पहिली मुलगी पृथा ही या कुंतीभोज राजाला दिली, म्हणून हिचं नाव कुंती. आता जाणून घेऊ दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर कर्णाचा जन्म कसा झाला? कुंतीचं लग्न व्हायचं होतं तेव्हाची ही गोष्ट. कुंती ही कुंतीभोज राजाकडे असताना दुर्वास ऋषी तिच्या घरी आले. तिने त्यांची मनापासून सेवा केली. दुर्वास प्रसन्न झाले. त्यांनी तिला काही मंत्र दिले. ते म्हणाले, या मंत्रांनी ज्या देवतेची आराधना करशील ती प्रसन्न होऊन तिच्या प्रसादाने तुला पुत्र होईल. असं म्हणून दुर्वास निघून गेले. कुंती खुश झाली. खरंच हा काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी या मंत्राचा प्रयोग करायचं तिने ठरवलं. तिने सूर्याची आराधना केली. सूर्य प्रसन्न होऊन तिच्या जवळ आला. कुंती म्हणाली, मी अगदी सहजच हा काय प्रकार आहे हे समजून घेण्यासाठी हा प्रयोग केला. पण सूर्य म्हणाला, तू हे सहज केलं असलंस तरी दुर्वासांच्या म्हणण्यानुसार तुला माझ्यापासून पुत्रप्राप्ती नक्की होणार. या दोघांपासून कुंतीला जो मुलगा झाला त्याचं नाव कर्ण. मात्र हा मुलगा लग्नाआधी झाला म्हणून जनलज्जे खातर तिने पुत्राला पाण्यात सोडून दिलं. या मुलाचं पुढे काय झालं हे आपण येणाऱ्या भागांमध्ये बघू. या कुंतीचा नंतर पांडुराजाशी विवाह झाला. जाणून घेऊ पुढच्या प्रश्नाचं उत्तर. क्रमांक 3, पांडूला स्त्री स्पर्श होताच त्याचा अंत का होणार होता?
पांडू राजाचा माद्रीसोबत देखील विवाह झाला. पांडू अत्यंत शूर होता. त्याने पृथ्वीवरील अनेक राजांना जिंकून घेतलं. कुंती आणि माद्री या त्याच्या अत्यंत प्रिय बायकांमध्ये तो रममाण झाला. या त्याच्या दोन्ही स्त्रियांना घेऊन तो वनविहारासाठी गेला. इथे एक दिवस शिकार करत असताना त्याने एका हरणाला बाण मारला. खरं तर हे हरिण नसून ते किंदम नावाचे मुनी होते. त्यांनी हरणाचं रूप घेतलं होतं आणि ते एका हरिणीसोबत रममाण झाले होते. बाण लागल्यामुळे त्यांनी राजाला शाप दिला की तू सुद्धा जेव्हा स्त्री सोबत रममाण होऊन सुख उपभोगत असशील तेव्हाच तुला दुःख प्राप्त होऊन तुला मरण येईल. आता या शापाने पांडूला पुत्रप्राप्ती होणं शक्य नव्हतं. जाणून घेऊ पुढचा प्रश्न आणि त्याचं उत्तर क्रमांक 4. मग पांडवांचा जन्म कसा झाला? घडल्या प्रकारानंतर राजाने आपल्या दोन्ही बायकांना हस्तिनापूरला परत जाण्यास सांगितलं. मात्र त्यांनी राजासोबतच वनामध्ये राहायचं ठरवलं. आता पुत्रप्राप्तीविषयी राजाला चिंता वाटू लागली. इथे कुंतीने तिला दुर्वास ऋषींची सेवा केल्यानंतर मिळालेल्या मंत्राविषयी राजाला सांगितलं. या मंत्राविषयी ऐकून पांडुराजाला आनंद झाला. मग या मंत्राने तिने यमधर्माला प्रसन्न करून घेतलं. यमधर्मापासून अत्यंत धर्माने वागणारा धर्मराज अर्थात युधिष्ठिर नावाचा पुत्र तिला प्राप्त झाला. त्यानंतर तिने वेगवान आणि शक्तिशाली अशा वायूला पाचारण केलं. वायूपासून प्रचंड शक्तिशाली भीमसेन तिला प्राप्त झाला. त्याच दिवशी इकडे हस्तिनापूरमध्ये गांधारीला दुर्योधन नावाचा ज्येष्ठ पुत्र झाला. कुंतीने मग इंद्राचं स्मरण केलं. इंद्रापासून तिला अर्जुन नावाचा मुलगा झाला. माद्रीला सुद्धा पुत्रप्राप्तीची इच्छा झाली. तिने कुंतीकडून हा मंत्र घेतला. माद्रीने अश्विनी कुमारांची प्रार्थना केली. त्यांच्यापासून तिला नकुल सहदेव हे पुत्र झाले. ही मुलं अरण्यामध्येच वाढू लागली. पांडू खुश होता, मात्र त्याला एका मोहाच्या क्षणी शापाचा विसर पडला. माद्रीचं मोहक रूप त्याने पाहिलं. तो तिच्या जवळ गेला. माद्रीला शापाविषयी ठाऊक होतं. तिने आपल्या पतीला विनंती केली की असं करू नका, कारण शापानुसार तुम्ही जर कुठल्याही स्त्रीला जवळ केलं तर तुमचा अंत निश्चित आहे. मात्र पांडू हे सगळं ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. त्याने माद्रीला जवळ केलं, तिच्यासोबत तो रममाण झाला. अखेर शाप खरा ठरला. तिथेच त्याने अखेरचा श्वास घेतला. माद्रीला प्रचंड दुःख झालं. हे आपल्यामुळं झालं असं तिला वाटलं. त्यामुळे तिने पांडूसोबत यमलोकी जाण्याचा निर्णय घेतला. कुंती देखील खूप दुःखी झाली. मात्र आता तिची 3 आणि माद्रीची 2 अशा एकूण 5 लेकरांची म्हणजेच पांडवांची जबाबदारी तिच्यावर आली. आता नीट पाहिलं तर धृतराष्ट्र हा ज्येष्ठ पुत्र, मात्र त्याला दिसायचं नाही, म्हणून त्याचा धाकटा भाऊ पांडू हा राजा झाला. या दोन्ही भावांना पुत्रप्राप्ती झाली. इथे कुंतीला गांधारीच्या आधी पुत्र झाला तो म्हणजे युधिष्ठिर. मग ज्येष्ठ पुत्र म्हणून भविष्यात राज्य मिळण्याचा मान हा पांडूचा मुलगा युधिष्ठिराकडेच होता.
पण ही गोष्ट कौरवांना चालणार होती का? धृतराष्ट्राचा ज्येष्ठ पुत्र दुर्योधनाला चालणार होती का? एक गोष्ट अशी देखील सांगितली जाते की दुर्योधन जन्माला आल्या आल्या तिथे जमलेले ज्ञानी धृतराष्ट्राला म्हणाले, हा मुलगा कुलक्षय करणार आहे, म्हणजेच याच्यामुळे सगळ्या कुळाचा नाश होईल, त्यामुळे तू याचा स्वीकार करू नकोस. मात्र आपल्याच मुलाचा स्वीकार करायचा नाही हे धृतराष्ट्राला एक बाप म्हणून शक्य झालं नाही. आता इथे काही प्रश्न नक्कीच निर्माण होतात. आपल्याच मुलाचा स्वीकार करायचा नाही असं कुठल्या बापाला जमेल का? अगदी या उलट जनलज्जे खातर आपलाच मुलगा कर्ण नदीत सोडून द्यायचा, त्या कुंतीचं दुःख निराळच. पूर्वयात असताना तिच्याकडून घडलेला हा प्रकार ती जगाला सांगू शकत होती का? सांगितला असता तर महाभारत कथा वेगळीच झाली असती का? पांडुराजा आपल्या कर्माची शिक्षा भोगत होता, त्याने स्वतःवर बऱ्यापैकी ताबाही मिळवला होता, मात्र मोहाचा क्षण त्याला आवरता आला नाही. हे वागणं स्वाभाविक आहे की नाही? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. महाभारत जीवनसूक्त या आपल्या सिरीज मधील महाभारतातील या कथा आजही उपयोगी पडतात आणि जीवन जगण्याचं तंत्र आपल्याला सांगतात. यातून काय घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे ज्याचं त्याने ठरवायचं. या कथा आवडत असतील तर शेअर नक्की करा. या आधीच्या भागात नेमकं काय झालं? अंबिका आणि अंबालिका यांचं लग्न विचित्र वीर्याशी होऊन सुद्धा त्यांना व्यासांपासून पुत्रप्राप्ती का झाली हे जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा. सगळे कौरव हस्तिनापूरमध्ये होते. आता लवकरच पांडूच्या मृत्यूमुळे त्यांची पांडवांशी भेट होणार होती. पुढे काय झालं हे पाहण्यासाठी इथे क्लिक करा. रामकृष्ण हरी.